माझ्याच तोंडावर सगळे लोक म्हणली तुम्ही बी संपला आणि शिवा बी संपला, तुम्ही नाद बंद करा, विकून टाका आणि परपंचाच बघा.
काय?
पण सांगतो कुठल्या बैलावाल्यानं सांगायचं, आणि त्या बैलाला जर बैल आमचा कमी पडला तर त्या बैलाला मी आज सांगतो सगळ्या साक्षीनं बैल फुकट देणार. ते 3 लाखात वर नुसतं वायदीला पैसे गेलेत. 40-40 हजार रुपये जर देऊन सगळं बैल हातात ठेवायचं म्हटलं तर मग ह्यो नाद कशासाठी पाहिजे? नुसतं समालोचक नाही तर गरिबांचा वाली सकट आहे किरण दादासारखा माणूस. आणि
हो, नमस्कार. तुम्ही जो पाहताय तो शिवा खेराडचा. ह्याचा इतिहास एवढा मोठा आहे की मागच्या सीझनला पळत होता, आता 40 मैदान मार खाऊन मालकाला 41वा गुलाल मिळवून दिला पहिलवान आहे ना. आणि सांगायचं म्हणजे बऱ्याच कस्ता खाल्ली ती, अक्षरशः नाद बंद करणार होती आणि त्या दिवशीच बैलानं नंबर केला गुलाल. त्याचा सगळा प्रवास आज आपण जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
तुमचा परिचय द्या आधी सगळा.
खेराड विटा.
हा.
तेजस पवार.
काय सांगाल, काय नाव आहे? शिवा ना?
शिवा बैलाच नाव.
काय काय नंबर केला बा काल 2 नंबर ना?
2 नंबर व्यापूरमध्ये झाला.
होय का? कुणावर होता पायरा?
पैरा गावातलाच आमच्या मित्राचा रोहित पोळ म्हणून आहे, त्याचा इंद्रा म्हणून खोंड आहे आदत.
हा. आम्ही ऐकलं शिवा घडवताना लय मोठा याचा इतिहास आहे का, ते प्रवास लय मोठा आहे, तुम्ही नाद सोडणार होता, अशा बऱ्याच गोष्टी आम्ही ऐकल्या, जरा सविस्तर सांगा. झाला जरा आहे ना सांगताना.
भाव झालं म्हणजे ती परिस्थितीच होती की म्हणजे अशी वेळ कुठल्या बैल मालकावर किंवा कुणाच्या ह्याच्यावर येऊ नये. आमच्या आम्ही जसा संघर्ष केलाय का नाही तसा हा संघर्ष कुठल्या नंदीच्या मालकावर येऊ नये.
नाद बंद करावं लागेल आहे ना.
एक नंदी पळतोय, त्या नंदी उगणी टीका टिपणी आम्ही आता काय म्हटलं आम्ही की कुणावर टीका केली का नाही का, आणि करणार पण इथून पुढच्या काळात तो पळत नाही, ह्यो संपला. अक्षरशः माझ्याच तोंडावर सगळे लोक म्हणले तुम्ही बी संपला आणि शिवा बी संपला, तुम्ही नाद बंद करा, विकून टाका आणि परपंचाच बघा.
काय?
पण पोरांनी बी ध्येय बांधलं होतं, आम्ही बी आमच्या कुटुंबानं बी सगळ्या ध्येय बांधलं होतं की एक नाही दिवस बैल गोलाला घातल्याशिवाय आपण कोणी मागं सरायचं नाही. ती
तेव्हा काय म्हणते गावातली सगळी काल गुलाल झाले?
नाही, आम्ही कोणाला म्हणजे असं कमेंट बी केली नाही ना अजूनपर्यंत. मी कोणाला विचारलं पण नाही बाबा तुझं म्हणणं काय आणि काय, ज्याला पटलं ते आपल्या सोबत, नाही पटलं तो बाजूला, काय आम्हाला फिकीर बी नाही ना. पण अशी वेळ कुठल्या महाराष्ट्रात तर कोणावर येऊ नये, ही माझी इच्छा आहे. कारण लय संघर्ष करावा लागतो. ती एक बैल सांभाळतोय म्हणजे त्याच्या मागे किती आहे ती कारण ते त्याला माहीत असते. त्यामुळं आणि ज्याचं काय नसतंय तोच लय हे करत असतोय. ज्याला सांभाळतोय त्याला माहीत असते की बैल कसा असतोय, कसा सांभाळायला लागतो, काय करायला लागतो. ही दिसतंय वैभवी, तुम्ही आता आल्यानंतर डिरागलं.
नंतर म्हटलं तुम्हाला असला फिटनेस नाही बैला बेस्टच.
ही याला कष्ट बी त्या मापानं करावं लागतं. उगाच कुठंतरी हाती गावता आणून पिंडी टाकली म्हणून तिची तब्येत होत नाही ती. आणि ती दूध काढून आणि मसरा काढायचा आहे का सांगा की? त्याला जीव तोडून पळायला लागते, त्या मापानं अंगात रग आली पाहिजे.
नाही नाही.
पण त्यानं पण हे केले, चीज केली आहे ना तुमच्या जिद्दीची.
नाही, आमच्या जिद्दीची चीज केली त्यानं.
हा, मोठ्या मैदानात राहिला आहे का नाही?
मैदानावर पारंपरिक मैदान अपूरकरांचं चांगलं मैदान होतं, मैदान रास्त केलं त्यांनी बी. कुठले
मांडलं पाहिजे तुम्हाला 40 मैदानात 41 गुलाल आहे ना, रेकॉर्डच की.
हो, 40 मैदानातलं 41 मैदान मोजत होतो आम्ही.
आज नाही उद्या होईल, उद्या होईल.
मोजूनच ठेवायचं तर. आणि कवा आम्ही असं गेलो अपेक्षानं की आम्ही अपेक्षा मागणं मागणं सोडली होती.
पण आपला हाय म्हणून त्याला पळवायचा,
पळवायचा, आपला व्यायाम मिळतोय त्याला. आपल्या इथं आहोत किंवा इथं फिरवण्यापेक्षा गाडीत भरायचं आणि जायचं आणि यायचं.
म्हणजे पहिल्यापासून या सगळ्या मैदानापासून पोरं एकत्र आहेत, एकत्र जायचे आहे ना पहिल्या.
एकत्र एकत्र पोरं पडत्या काळात बी ती संघ आहे ती आणि चांगल्या काळात बी तीच आहे ती. म्हणजे असं मध्ये पळायला पण झाला म्हणून पोरं बाजूला गेली, कुणी सोडून दिलं, असं कोण काय झालं नाही. आणि मुंबईवरनं पोरं आमचे ते सोमनाथ म्हणून मुंबईवरून पोरं येते ती.
हो म्हणले की मागाशी आहे ना, नोकरी असू ना.
हो, कामधंदा सोडणार. मागच्या ह्याच्या मैदानात, कुठल्या मैदानात गेलो आपण तिथं, कोळेच्या मैदानात नव्ह, येतगावच्या मैदानात मुंबईवरून गाडी करून पोरं आली होती मैदानाला.
कोळ असेल असेल असेल. हा, आधी मैदान करून गायब.
मैदान आणि गटाला आमचं योगायोगानं पायरा चांगला होता निशांचा, सुरलीचा निशान.
हा,
आमचं पहिल्या उडीला जोट मोडला
अरे अरे अरे, हे नशीब पण साथ देत नव्हतं का परत परत?
आणि त्या शेटने आम्हाला एका शब्दावर बैल दिला होता. शेट म्हटलं मला बैल पाहिजे, गावा शेजारी मैदान आहे. शेट म्हटली तुम्हाला बैल दिला. आणि आमचं बी नशीब आणि त्यांचं बी नशीब की पहिल्या झेपतच जोट मोडलं.
अरे अरे,
असं म्हणजे काहीतरी मागे यापुतच
ते आता बंद झालं सगळं आहे का नाही?
संघर्ष त्याचा संपलाय असं आम्हाला तर वाटतंय जरा जरा आधार आला.
तुम्ही पण मनानं सापावे पहिलं आहे ना, कधी कोणाचं काय नाही.
नाही ना, मी म्हणतोय काय की अशी कुठल्या नंदी वेळ येऊ नये किंवा कुणावर अशी वेळ येऊ नये आणि मग आमच्या बी गावा कुणाच्या नंदीविषयी असं मनात येणार नाही, 100% येणार नाही. आणि सगळ्या पोरांनी संघर्ष, सगळ्यांचा संघर्ष झालाय. कवा काही त्याला म्हणजे असं आम्ही गेल्या सीझनला एक 5-6 गुलाल केलं, पण वरच्या नंबरात खेळत होतो. तर काल 2 नंबर झाला. वासरू घेताना आम्ही वांगीतून वासरू घेतलं होतं. तर त्यानंतर एक वर्षभर राहुलच्या पप्पा राजाराम म्हणून आहे त्यांच्याकडे होतं. वर्षभरान परत आम्ही आणले इकडे. मग आता इकडे आणल्यानंतर बी 6 महिने बैल छत्तीत भरलेला होता. बैल पाक विटनेस झाला होता. बैल म्हणजे रात्री का काही बैल अशी परिस्थिती बैलाची होती. त्यानंतर पोरं आरग बेडगला बैल घेऊन गेली, तिथं बैल चोळून वगैरे आणला बैलाला, तिथनं आणून इथं ट्रीटमेंट केली, जरा झाला बरं.
नीट झालं
परत त्यानंतर त्यांनी सांगितलं आऊत हाणायला, तर आऊत हाणायला तर आवताला सगळं आम्हाला इथं बैल कोणी दिला नाही.
का हो पण असं का?
काय ते नाहीच, आम्हाला जमणारच नाही, काय कारण बरीच दिली. इथे का आमचे लिजम पैलवान म्हणून आहेत, त्यांच्याकडे जर्शी आहे. मग ती पैलवान असल्यामुळे त्यांनी जरा दया आली ती, मग आम्ही सांगितले की ती बैल घेऊन यायची त्यांचा.
म्हणजे
आणि इथं मग आम्ही ती कुरी बिरी तिला चालवून तिथं प्रॅक्टिस दिलं.
प्रॅक्टिसला होय.
त्याच्यानंतर आम्हाला फेरा टाकायला सांगितलं होतं त्यांनी आवत हाणून. फेऱ्याला आम्ही सगळीकडे फोन केलं, फेऱ्याला कोणी आम्हाला म्हटलं नाही बैल देतो, तुमचा बैल बाहेरच जाईल, तुमचा बैल असाच आहे.
म्हणजे लय कारणं दिली. मग फेरायला मग 4 मैदान होऊ द्या, थांबा जरा आज. तरी पण आम्ही परत तीच रोहित पळून त्यांचा एक बलमा म्हणून बैल आहे, त्यांनी परत दिला, त्याच्याबरोबर फेरा एक काढला आम्ही परत. त्याच्यानंतर मग नियोजन मग डोक्यात घेतलं पोरांनी की आपण आता मैदानात खेळूया. मैदानात पायऱ्याला विचारलं तर मग तुमचा कुठे पळतोय, मग 5,000 द्या, 10,000 द्या, 40-40 हजार रुपये जर देऊन सगळं बैल हातात ठेवायचं म्हटलं तर मग ह्यो नाद कशासाठी पाहिजे? इथपर्यंत प्रवास घडत आलाय की दिवस दिवस पोराशी उपाशी, घरातलं कुटुंब सगळं उपाशी राहणार बैल पळायला गेला की. इथपर्यंत आमची परिस्थिती खालावली होती. आणि शेवट आम्ही ठरवलं होतं, परवा सगळे पोरं एकत्र बसलो, आम्ही वांगीचं मैदान करून आलो. वांगीच्या मैदानात आमचं झालं टाकाटाकी शिमीला मार खाल्ला. त्या दिवशी संध्याकाळी पोरासनी मी म्हटलं होतं आता नाद आपण बंद करायचा, भले दावणीला बांधून राहू, डेरागला बाद झाले नसेल तर आपलं मग दम निघत नाही आपल्याला, तर आपण आपलं कोणाला तरी देऊन टाकूया. आमचं मित्र किरण बिशे मी फोन केला रात्री परत, म्हणलं बंधू, म्हणलं बैला आपण आता शर्यत नाद बंद करूया, आपल्याला काही यश ह्या क्षेत्रात काय नाही. आणि आपण ते म्हणले तुम्ही सरपंच वाईच काटावाले, तुम्ही वाईच थांबा, एक 2 मैदान होऊ द्या. मग 2 मैदान मग ठीक आहे तुमच्या शब्दाला म्हटलं 2 मैदान थांबूया. मग 2 मैदान थांबलो, एका मैदानात पहिल्याच गुलाल झाला योगायोगानं. पण त्यांच्या डोक्यात किरण बिसेंच्या काय होतं की आतापर्यंत बैल त्यांनी म्हणजे आम्हाला आता मागणं पळायला लागल्यानंतर दिले की कुणाला वायदी द्यायची नाही आणि कुणाला जी घ्यायची नाही वायदी, आपण आपला लेट गुलालाच जाईल. पण जिथं आपलं आपण सक्सेस होऊन दाखवू तिथं त्यावेळी म्हणले लोकांनी कळलं की बाबा आपण वायदी मागवतो तू ही पूर्णपणे चुकीची आहे. आता ते सिद्ध करून दाखवलं बैलानं. त्यामुळे आता आम्हाला काय म्हणजे अपेक्षा बैलाकडून काय आता एवढीच होती की बैलानं गुलाल करून लवकर द्यावा.
सुरुवात झाली.
सुरुवात झाली.
तर म्हणजे बैलाला गुलाल नव्हताच का आता चालू सीझनला आत्ताच्या या?
नाही नाही, गुलाल नव्हताच.
<clears throat>
गेल्या सीझनला बी आम्ही दुपारी झाल्यापासून
काय पायऱ्याच्या अडचणी म्हणजे काय यायचं नेमकं? एक काळ होता जेव्हा पळत होता तेव्हा येत होता पैरा आहे का ना? आता काय अडचण येत होता सांग.
पैर पळत होता त्यावेळी येत होते, पण वायदी हे प्रकार आमच्या मागून हल्लाच नव्हता अजून पण, म्हणजे तशीच परिस्थिती होती. पण आम्हाला किरण बिशे सारखा एक माणूस असा गावला की एकमेव ह्या क्षेत्रात की तो माणूस म्हणे 1 रुपया वायदे देऊन आपण बैल पळवायचा नाही, फक्त बैल घेऊन जाणे, चिठ्ठी टाकणे, ड्रायव्हर, याच्या पलीकडे आपण काय बघायचं नाही. असं कोण पेर असलं तर बघा, नसं आपला पळतोय, आपला एक ना एक दिवस बैल दाखवल.
तुम्ही आतापर्यंत किती रुपये वायदी दिली असेल तरी अंदाजे?
वायदी माझ्या आतापर्यंत नाही म्हटलं तर आमचं 3 लाखातून वर पैसे गेलेत नुसत्या वायदीला.
होय. तरी पण
3 लाखातून वर नुसतं वायदीला पैसे गेलेत.
आतापर्यंत. पण किरण बिशेन जोपर्यंत तेव्हापासून हे करतात तेव्हापासून एकही रुपया आम्ही कोणाला वायदी दिली नाही.
होय.
हो. आणि पोरंही सगळी व्हिडिओ कॉल करून कोणाचं कसा बैल पळतोय प्रत्येकाला रात्रातभर पोरं फोन लावत होती. ओमकार असेल, राहुल असेल, आता अमर म्हणून तो गेला आता पुण्याला. मुंबईचे पोरं सगळं आमची तिथनं मुंबईतनं येऊन इथं कसं करायचं काय करायचं, आणि सगळ्या गावातल्या तरुण पिढी सगळ्यांचं.
पण किरण दादांबद्दल काय बोलाल?
किरण दादा आता किरण दादा बोलणं एवढं म्हणजे काय आता आम्हाला सुचना की किरण दादा बद्दल.
गुलाल भेटला जाय ना किरण दादाच्या नियोजनात.
किरण दादाच्या याने आणि किरण दादांची एक मला खासियत काय पटली की रुपया आपण कोणाला खर्च करायचा नाही. ऍक्च्युली मैदानात गेलो तरी आमचा कवा चहा पेलं नाही तिथे.
अरे बाप.
म्हणजे आम्ही पाच सहा जण चला की किरण दादा चहा चहा प्यायला आमच्या बरोबर येणार, चहा पिणार आणि ती बिल देऊन जाणार आमचं. असा माणूस आम्हाला ह्या बैलगाडी क्षेत्रात पाहायला मिळाला की असा माणूस परत आम्हाला मिळणार नाही. आणि तो माणूस तो समालोचक नाही तर गरिबांचा वाली सकट आहे किरण दादासारखा माणूस. आणि ऍक्च्युली काल तुम्हाला सांगतो, काल आम्ही कुठंतरी थांबवून काय ते करत म्हणताना त्यांनी फायनललाच स्टेजवरून निघून गेले. म्हणजे तेच बी एक ही वाटलं की बैल राहिला तेच म्हणजे ते भारावून गेलं होतं.
राहिला बैल आहे ना.
त्यांनी बी संघर्ष केला बैलाचा मागून मागून की काय जाईल तिथं गट पाच शिमेल मार्ग आहे, त्याच मी डोकं चालायला. मग म्हणाले सरपंच काय हे आपण दररोज प्रयत्न करतोय, मग काय आपल्याला येशीना, ते आज ना उद्या येईल, थांबा करूया काय, लय त्यांनी बी व्याप केलं पण काय यशच येत नव्हतं.
येईल आज ना उद्या आहे ना. क्षेत्राबद्दल काय सांगाल तुम्हाला, कसं म्हणजे काय वाटतं मला, काय मनापासून काय बोलायचं?
ह्या क्षेत्राबद्दल बघा मला एकच यात अनुभव आला. माझं क्षेत्र मुळात बैलगाड्या ही नव्हतंच. त्यांच्या घरी पिढ्यान पिढी नाही, आमची पाहुणे जाईल गावातले, पिढ्यान पिढ्या यांच्या घरी बैल पाळणारे होते, यांच्यामुळे मला तो नाद लागला.
आपली आवड.
आणि नाद लागल्यानंतर मी ह्यात एकच वागल, ह्यात माणुसकी म्हणून राहिलेली नाही या क्षेत्रात. पूर्वी कसं होतं, ठीक आहे जाऊ द्या तुम्हाला देतो बोललोय त्या मैदानात तर ती देणारच. आता ती माणुसकी राहिलेली नाही. आता माणुसकी संपल्या, पैसा टाका तुम्हाला लगेच तुमचा गाडा वाचू द्या म्हणते, त्याच्यावर पळतो आम्ही, पैसे द्या.
मग
मग पैसे द्याच कुठलं सांगा की, म्हणजे गरिबांनी याच का उजेडात.
सगळ्यात मोठी किती दिली आतापर्यंत?
40,000 रुपये वायदे दिले.
होय.
हो. आणि 40,000 रुपये देऊन सगळं बैल हातात, यश पदरात नाही, गुलाल नाही,
सगळं करून पण गुलाल नव्हताच आपल्याला,
गुलाल नव्हता.
त्यामुळे नाद बंद करायला ठरवलं होतं.
नाद बंद करायचं ठरवलं होतं. म्हणजे 40 पूर्वी पाठीमाग आम्ही दिलं होतं.
हा हा.
आता आम्ही वायदी त्याचं डोक्यातनच काय आम्ही कट्टाळलो होतो, आम्हाला वायदी देऊन का गुलालच गावला नाही. आणि परवा बी आम्ही आता काल राहिलोय का नाही की असं राहिलोय की सजावारी पायरा, मग त्याचा फोन आला आणि आमचं बी ठरलं होतं की एक मैदान बैल द्यायचा आहे म्हटलं. त्यांचं वासरू पळते त्यांनी बी एक नंबर मागच्या गुलालात राहिलं होतं वासरू बैल त्याचा, आणि सजासच पायरा झाला, गावातल्या गावात गावचा असाच पळतोय मग पळूया झालं लागलं तिथं
त्या दिवशी आनंद कसा होतो सेमी झाल्यावर, जेव्हा कळलं की सेमीला गाडी लागल्या पोरं
आम्हाला पटतच नव्हतं आमची गाडी लागली.
एवढी मार खाल्लो होतो आपण आहे ना मागे.
आम्ही कायमच आमच्यातली तरी इथली गावातली दुपारचा टेम्पो आला म्हणणार गट तरी काढलाय का नाही आज, म्हणजे असं परिस्थिती झाली होती.
अरे
आणि 4-5च्या दरम्यान टेम्पो आला म्हणणार वाटतं शिमीला मार खाल्लाय, अशी परिस्थिती अशी खून झाली. आतापर्यंत आम्ही तुम्हाला सांगतो ह्या 35 ते 40 ह्याच्यात गट तरी पास होयाचो किंवा शिमील तरी मार खायचो, असं 40-45 मैदान आम्ही केली ती आता चालू सीझनला.
अरे बापरे,
कोळी मैदानात कडन गट काढलेला कोळी मैदानात.
जेवढी मैदान आहे तेवढी.
कोळे मैदानात कडन गट काढला, कडन गट अंतरण गट काढला, 4 बोट नुसता पाय खाली दिसला, बैलाचा डावा पाय आतला.
हा हा हा.
आमचा निकाल कॅन्सल केला. कमिटीने निर्णय घेतल्यावर आपल्याला कसं आहे म्हणजे क्षेत्रात वाद घालायला कमिटीने निर्णय घेतला, संघटने नियमानुसार आहे आपण, आम्ही लगेच टेम्पोत बैल भरला, घरी आलो.
हम्म. काय म्हटलं कधी कधी काय झालं माणसाने?
माणसाने बैल आमच्या जोट्यातनं काढून नेला, झुपाई गटाला गाडी घेतली.
असं का म्हणजे परत का?
असं असं का म्हणजे मला वाटतं शेनवडीच मैदान असेल ना, शेनवडी कुठलं मैदान होतं? जोट्यात बैल आणलेला काढून नेला आमच्या, की नाही वायदी नाही पसंत नाही, बैल पाळणार नाही, तुमची क्वालिटी काय, ही शब्द.
हो. सुट्टी मेकर बद्दल काय म्हणाल?
आमचं सुट्टी मेकर पूर्वी वैभव एकदम सोडत होता, पण परत पायालाही लागल्यापासून आम्हाला नंतर परत आमचं एक काळीज एक गावलं, सागर, गरीबाचा सागर, हरपळवाडीचा, लय त्याचा विजय उभा.
सागर, सागर काळभोर हरपळवाडी करा,
कवा पैसे आम्हाला आजपर्यंत त्यानं 1 रुपया मागितला नाही सागरनं.
म्हणजे सगळ्यांची साथ मिळून बैलाचा गुलाल आहे ना, सगळ्यांची साथ मिळून बैलाचा गुलाल आहे ना.
आणि शिवाय म्हटलं की बोला सगळ्यांच्या साथीनं पहिल्यांदा सागरला म्हटलं नाही शिवाय फोन कुठल्या गटात आहे तेवढा सांगायचं, ते बरोबर सागर मग कुठं वर असू खाली असू सागर सुट्टीला तिथं येणार.
हम्म.
रोहित पैलवान म्हणून आमची वापूरची गाय ही सागरला काय अडचणी येऊ शकला नाही काय नाही, तर मग ही ते सागर पण जुळणे लावून देतो सगळ्या, सोडायचे आम्हाला कुठलीही अडचण येऊन देत नाही.
होय का? म्हणजे बाकी काय किरण शेट ड्रायव्हरची पण अडचण नसेल,
ड्रायव्हरची बी काय आम्हाला अडचण नाही, ड्रायव्हर बी आम्हाला अलीकडल्या काळात कोण बस म्हटलं की नाही म्हणत नव्हतं,
म्हणजे सगळं जुळण्याचं फक्त गुलालच होत नव्हता.
गोलालाच होत नव्हता. आता काल तरी नानासनी भिकानाना आमचे ड्रायव्हर त्यासनी दुसरी गाडी होती, तिने ती ऍडजस्ट केली आणि आपल्या गाडीवर बसले.
माहिती
नानांनीच परत 3 फेर गाडी आणली परत.
चला का सेमी गट सकाळी म्हणलं होतं ना आज गाडीला स्पीड लागली चांगली.
चल हा तिने गट पळून आलेलंच म्हटलं आज काहीतरी घडल, पण मीच नानासनी म्हटलं नाना प्रत्येक वेळेस किरण भाऊ तुम्ही म्हणणार की काहीतरी घडल, घडलं तर घडलं, नाही घडलं तर म्हटलं हायच मग पण टेम्पोत भरायचं.
अरे वा, काय घडन आपण.
<laughs> पण
कोळी मैदानात आम्ही कडेनं गट काढून 7 नंबर तासानं, कडेला गाडी पण नव्हती बैलाच्या, तरी पण गट काढून आमची गाडीला थोडा निकाल थोडा रद्द करण्यात आला.
हा.
बैलाचा पाय पुढे होता, तरी पण आम्ही काय खचलो नाही. बैल टेम्पोत भरून घरी आणला, खचलो नाही अजिबात.
पहिलवान म्हणते त्याच्याबद्दल काय सांगाल का? इतकं अपयशानंतर एक यश आलं, लय अपयश आहे ना पहिलवान, लय म्हणजे हा.
अपयश अपयश म्हणजे पोरांच्या डोळ्यातनं पाणी आलं काल अक्षरशः, एवढं अपयश होतं.
हा,
गट काढायचो सीमेला घरी यायचो, गट काढायचो सीमेला घरी यायचो.
ते सवय लागल्या का झालं होतं का पहिलवान?
प्रत्येक मैदानात गट काढायचो.
सवय लागल्या का तुम्हाला झालं का परत ते?
हा, सवय लागली होती आम्हाला आणि बैलाला बी लागली होती.
काय काय नाही, बैल पळतोय पण पैरा येत नाही, बैल माग आहे.
होय,
हो, बैल पळत होता, बैल पैरा येत नाही, बैल माघारी होता.
बैल कसला तयार केलाय पहिलवान पण खतरनाक हो.
बैलाला आमच्या घरचं म्हणजे आम्ही असू नसू कोणीही पोरं इथे घरातले आमचे आई वगैरे पण लहान मुलगा आहे, ते दोन मयूर ती म्हणून एक दोन पोरं आहेत ती लहान, ती ती बघते ती शनिवार रविवारी ती पोरं घेऊन चालवायला जाते ती.
अरे वा.
बारकी बारकी पोरं आहेत ती, ती नेणार व्यायाम देणार त्याला. 3-3.5 किलोमीटर त्याचे चालवणी असते बैलाला व्यायाम.
म्हणजे देखरेख एक नंबर आहे, कारण बघूनच कळते फिटनेसला.
त्याला टाइम टू टाइम खाणं पाणी, सकाळी 6 वाजल्यापासून 10:30 वाजता रोज खाणं असते त्याला.
हा,
पण संध्याकाळी 4 ते 7 त्या टायमात असते. संध्याकाळी परत आणते झोपताना आई जरी त्याला संध्याकाळी झोपताना टाकलं ना तर ती बिरकून असं धावतो की हा, म्हणजे तिची खासियत चांगली आहे.
मला पाहिजे.
ह्या बैलाचा एक काळीज म्हणून एक मुलगा आहे, अमर पोकळे नाव आहे. तो खास ह्या मैदानासाठी आलेला कालच्या. 4 दिवस सुट्टी टाकून आलेला, फायर मध्ये भरती झालाय अग्निशामक मध्ये.
होय, कुठनं आलं का? होय,
हो,
4 दिवस सुट्टी टाकून आलेला ह्या बैलासाठी. तेवढा बैल म्हणजे त्या पोराच्या अक्षरशः काल डोळ्यात पाणी आलं.
लय त्या पोरांना संघर्ष केला पहिल्या घेतल्या
त्याने बी संघर्ष केला आणि बैलानं पण संघर्ष केला त्यासोबत. त्यानं एका एका पॉइंटा पाय भरतीतनं माघारी आल्या, एका एका पॉइंटा पाय भरतीतनं.
त्याला त्यामुळे चीज कळली आहे ना शर्यतीला
हा.
आणि तो वासरू घ्यायचा आणल्यापासून तो आहे.
घडवण्यापर्यंत आहे ना.
हा, गाडी होण्यापर्यंत सात म्हणजे पहिल्यापासून आज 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 अखेरपर्यंत तो साक्षीदार आहे म्हणा किंवा त्याचा तो मालक असल्यागतच आहे.
नमस्कार, काय सांगशील आपल्या तुमच्या ह्याच्याबद्दल?
नमस्कार. शिवाबद्दल सांगा एवढं कमीच आहे आणि शिवाने काल सिद्ध करून दावला आम्हाला. अखेर आमचा संघर्ष संपला, फायनली आम्हाला गुलाल काल गावला. पण बरेच जण म्हणले की शिवा संपला आणि शिवाबर आम्ही पण संपलो असे सगळेजण म्हणत होते. पण आमच्या बैलाने करून दावलं की शिवा पण आहे आणि त्याच्याबरोबर त्याचे सोबती पण आहेत आणि शिवा हा संपणार नाही आणि कधी संपला बी नाही. आता तो करूनच धावणार.
तुमचं लय संघर्ष आहे पहिल्यांदा, 40 मैदान बिना गुलालाचं एक मैदान आहे ना, 41
हो,
40 मैदान
वा गुलाल ना,
बोला मोजून ठेवलीत आम्ही मैदान.
41 वा गुलाल
41वा गोला.
गेल्या 6 महिन्यापासून आम्ही गुलालाची वाट बघतोय. काल आम्हाला गुलाल गावला, अक्षरशः आमच्या डोळ्यातून पाणी आलं होतं.
सगळी पोरं.
हा, आनंदाचे अश्रू आले.
सांगशील शिवाबद्दल?
शिवाबद्दल सांगण्यासारखं असं काहीच नाही. भरपूर संघर्ष केला, संघर्षाचं फळ दिलं त्यानं आम्हाला.
आज साकार झालं ते आहे ना?
हा, साखरे एक 40 मैदान खेळलो, 41वा गुलाल दिला.
अरे अरे अरे, 40 मैदान म्हणजे पहिल्यांदा बारकी गोष्ट नाही का होई?
हा, संघर्ष भरपूर केला. पडत्या काळात बी साथ देणारे आम्हीच आणि चांगल्या संघर्ष आनंदात बी.
मग त्याच्याबरोबर कायम तुम्हीच आहे ना?
हो हो हो, 100%.
गुलाल असू नसू, गट गाव, सेमी गाव, फायनल गाव.
हो, आमची टीमच आहे. हो हो, हो. लय कष्ट केलं, कष्टाचं फळ दिलं आणि तो देणारच होता हे आम्हाला माहितच होतं. फक्त जरा असतेच ना दिवस दिवस येते ते प्रत्येकाचं.
दिवस असते त्या.
आणि आता आमचं म्हणजे झालंय, आता बऱ्यापैकी चालू झालंय. आता आमचा संघर्ष मिटलाय, होईल आता आमचं बी चांगलं हळूहळू होईल.
पहिलं आपल्या बैला सगळे पळ कसं आहे?
बैल बैल एवढा टॉपला पळतोय आमचा बैल, एक उजवी खांदा आहे, आतनं बाहेरनं कुठून पण येऊ द्या, पण त्या बैल तुम्हाला सांगतो कुठल्या बैलावाल्यानं सांगायचं, आणि त्या बैलाला जर बैल आमचा कमी पडला तर त्या बैलाला मी आज सांगतो सगळ्या साक्षीनं बैल फुकट देणार, बैल फुकट देणार तिथंच. बैल जर माझा कमी पळाला त्या बैलाला, तो मग तू नाही लय पळतो लय पळतो, मी सांगतो माझा बैल फुकट देणार, माझा बैल कमी पळाला तर.
एवढं खात्री आहे आपल्याला आहे ना?
100% खात्री.
पण पैरच होत नव्हतं आहे ना?
पैरच होत नव्हतं, पैऱ्यालाच नाही वय नाही वय करायची,
कसलं पैर पाहिजे म्हणजे आपल्याला तुम्हाला वाटतं का? तसं काय नाही, फक्त गळ्याला गळा देणार बाद झालं,
गळ्याला गळ्याला ते बैल देणारा पुढच्या रानात जरा हे कसं तळातून येऊ काढून देतोय गाड्या, पुढल्या रानातले पैरे असं जरा आली तर काय अडचण नाही गाडी राहायला.
मधनं पुढे देणं वाटलं पाहिजे. तुमच्या सगळ्या फ्लो मध्ये किती जण तुमच्यावर राहिले आणि किती जण निघून गेली? बरंच घटना घडली असणार की पहिला जरा सांगाल का?
म्हणजे गाडी क्षेत्रातल्या म्हणताय का?
हो हो.
गाडी क्षेत्रात भरपूर जण आली, भरपूर जण गेली.
काय असतं म्हणजे बैल पळतो तोपर्यंत असते का किंमत पहिला आपल्याला खरं?
100%.
मागच्या सीझनला तुम्ही पळला, काय सांगाल तेव्हा?
पण त्यावेळी आम्हाला फोन बंद करून ठेवायची वेळ आली होती की पळत होतं त्यावेळी, तेवढा एक काळच. पण आम्ही परत
आणि परत जेव्हा 40 मैदान तुम्ही कुठंच नव्हता तेव्हा.
तेव्हा मग आम्हाला कोणी विचारत बी नव्हतं, कोणी विचारत बी नव्हतं. सांगतो की आम्हाला फेऱ्याला बैल दिली नाही ती, मग बाकीचं मैदानात पळायचं लांबच राहिलं. मग आता काय करायचं सांगा तुम्ही, हे क्षेत्र कसं पुढं चालेल? माणसाने सगळ्यांनी स्वभावात माझ्यापासूनच सुरुवात झाली पाहिजे. मी काय दुसऱ्याला आव्हान करत नाही की कुठेतरी पळणार.
पण आता त्या दिवशी मैदान 2 नंबर झालं, सगळ्यांनी दिसलाच पळ सगळ्यांना आहे ना डोळ्यात?
हो, दिसला दिसला फोन येते, फोन येते, ते फोन येत होतं.
फोन चालू झालं परत?
पण कसं होतंय आमच्यातली सगळी पोरं, मी काय करतो हा की आपल्या त्याच्या त्याच्या मापाटापात तरी पळायला पाहिजे, नाहीतर कसं होतंय मग कुठंतरी मग तास पलटी होणं म्हणा ही म्हणा, हा म्हणून आपलं मग ते एखादी झेप कमी पण ती गाडी नीट पळाली पाहिजे.
हा, म्हणजे ह्याला पण जरा जुळून आला पाहिजे पहिला आहे की नाही? नाही, बरोबर आहे. ती नाही अर्थ नाही त्या गोष्टीला आहे ना. पण आता सगळी मग नियोजन चांगलीच करा शिवाजी पुढच्या आहे ना, म्हणजे आहे तशीच, पण आपलं पहिरं बघून बघून
हा नियोजन आता काय, नियोजन काय करायचं हे पोरासनी सांगतो, तुम्ही आधी सगळे किरण भाऊ ही तुमची चर्चा होऊ द्या, शेवट काय फायनल आहे तेवढं मला सांगा.
बैल घेऊन येतो.
मी आपलं सकाळी धुवून ठेवतो आणि गाडीत बसतो.
चालतंय पहिलवान, तुमच्या सगळ्या टीमला शुभेच्छा बरं का. पोरांचे पण सात अशीच राहू द्या ना, एक नंबर झालं.
धन्यवाद धन्यवाद.